नमस्कार मंडळी, welcome to my blog. तर आम्ही काही दिवसांअगोदर उज्जैनला गेलो होतो. उज्जैन, ओंकारेश्वर, त्यानंतर कालभैरव, आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही चार मित्र गेलो होतो. आम्ही आमचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आणि आमचं दर्शन पण खूप छान झालं. आमचा एक्सपिरियन्स म्हणजे एक नंबर एक्सपिरियन्स होता. तो लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग. नमस्कार मंडळी, good morning, welcome to my vlog. तर अ, आज आम्ही पोचलो आहे ओंकारेश्वर मंदिरात. कालपासून आम्ही ट्रॅव्हल करत होतो. रात्री एक वाजता आम्ही अ, पोचलो होतो. तर मग रात्री रूम्स घेतले, त्यानंतर ना आम्ही तिथे स्टे केलं आणि सकाळचे वाजलेले आहे आता साडेनऊ. तर मग आत्ता आम्ही मंदिराच्या तिथे आलो आहे. तर चला तर मग. इधर पोहोचे हम
ओंकारेश्वर.
आता आम्ही इथे ममलेश्वर महादेव मंदिराच्या इथे पोहोचलोय. तर अ, तुम्हाला मध्ये दाखवतो.
हम आ गए अभी.
हर हर महादेव. फायनली आता आम्ही चाललोय ओंकारेश्वर मंदिरात. ममलेश्वर मंदिरात आमचं चांगलं दर्शन झालंय. तर
हर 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 नमः पार्वती पते.
फायनली आमचे दर्शन झालेले आहे. आता आम्ही निघतोय उज्जैनला. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट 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 ज्योतिर्लिंग मध्ये. जय महाकाल.
जय श्री महाकाल.
जय जय महाकाल, जय महाकाल. फायनली मंडळी, आम्ही आता ओंकारेश्वरचं दर्शन करून आलेलो आहे. आता आम्ही उज्जैनच्या रस्त्याला चाललेलो आहे. लवकरच आम्ही तिथे भेट देऊ तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही उज्जैनला पोहोचलोय. आता मस्त फ्रेश होऊन आता आम्ही चाललोय दर्शनाला. बघूया आता दर्शन भेटतं की नाही. चलो. हे उज्जैनचे रस्ते
रस्त्यावर आम्ही चाललो.
आणि या रस्त्यावर आम्ही
पाय पाय चाललो.
चाललोय. <laughs> फायनली आम्ही मंदिरामध्ये एंट्री करतोय. काय काय सिच्युएशन होती सांगा ना जरा.
ब्लॉग आहे का?
शेवटचे दहा पास होते, त्याच्यामध्ये आमच्या चौघांचा नंबर लागलाय आणि आता आम्ही मध्ये एंट्री करतोय.
हा.
आणि आम्ही जशी मध्ये एंट्री मारली जशी आम्ही मध्ये एंट्री मारली, त्यांनी गेट लॉक केला.
बाबांनीच बोलवलं आम्हाला. क्या बात आहे.
आम्ही व्ही I P दर्शनासाठी फक्त शेवटचे चौदा पासेस होते, त्याच्यापैकी चार आम्हाला भेटले आणि नंतर बंद केलं गेट त्यांनी.
बंद केलं गेट. आता आम्ही दर्शनाला चाललोय, तुम्ही कंटिन्यू करा नंतर.
हम्म. आमचं नशीब चांगलं आहे की आम्हाला मध्ये एंट्री भेटली. तर
भोले बाबांची कृपा झाली आमच्यावर.
थोडासा आपण इथून मंदिराचा व्ह्यू दाखवा.
ओहो,
चला रे, पहिले मध्ये, नाही तर मध्ये बंद करायचं आहे का ते.
भयानक गर्दी आहे. काही काही भयानक एक्सपिरियन्स आहे, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे.
जी वाईब येते आता इथून मस्त आहे.
हा, वेगळी एनर्जी येते, वेगळी एनर्जी है ना महेंद्र? कशी एनर्जी येते?
तीच एनर्जी आहे.
नदी का नीचे नहीं जाना.
आला का?
हा, गुड मॉर्निंग.
Good morning.
चला तर मग जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
बघा महेंद्र ये रे. अर काहीतरी आहे बरं तुमचं.
हम्म खाली
हम्म चिपचिप आहे.
शिप शिप नाही, हे माकडाची, ये बंदर, ये बंदर आहे.
माकड बोटी.
आणि आपण दारू पितच नाही तर दारू कशाला द्यायची देवाला?
ज्याला सोडायची असेल तोच येतो.
हा.
काल भैरवकडे जायचा रस्ता. फायनली आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन घरी पोहोचलो. छान दर्शन झालं, खूप छान एक्सपिरियन्स होता. जसं आम्ही मध्ये एंट्री केली ना, त्या एंट्रीमध्ये खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी असताना पण आम आम्ही जसं महादेवाच्या मंदिराच्या जवळ पोहोचलो उज्जैनमध्ये, तशी आरती स्टार्ट झाली आणि आरती स्टार्ट झाल्यानंतर ना आम्ही डायरेक्ट समोरासमोर होतो. एवढं भारी वाटत होतं आणि वेगळीच फिलिंग होत होती. असं ज- साक्षात असं वाटत होतं की आम्ही डायरेक्ट समोर कनेक्ट झालेलो आहे महादेवांना. खरंच खूप चांगला एक्सपिरियन्स होता. तुम्ही पण तुम्ही तुम तुम्ही पण तुमच्या फॅमिली सोबत जा आणि असा एक्सपिरियन्स तुम्ही अ, आमच्यासोबत शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जय महाकाल.